Induction rural. नमस्कार, आज आपण भाजल्याने होणाऱ्या जखमा यावर बोलणार आहोत. भारतात अनेकदा भाजल्यामुळे अनेक लोकांना जखमा होतात. विशेषतः महिला आणि लहान मुलांमध्ये हे जास्त दिसून येतं. महिला स्वयंपाकघरात गॅस आणि चुलीच्या संपर्कात असल्याने भाजण्याचा धोका असतो. लहान मुले चुकून गरम चहा, डाळ, दूध किंवा तेलाने भाजून घेतात. जाणून घेऊयात भाजण्याचे प्रकार आणि त्यांची काळजी. सगळ्यात पहिलं म्हणजे पहिली डिग्री, ज्याला इंग्लिशमध्ये फर्स्ट डिग्री असंही म्हणतात. यात त्वचेचा वरचा थर भाजतो, फोड येत नाहीत, फक्त थोडीशी जळजळ होते. यावरती उपाय, भाजलेल्या भागाला थंड पाण्यात भिजवून ठेवावं, त्यानं जळजळ जरा कमी होते. त्यानंतर येतं दुसरी डिग्री म्हणजेच सेकंड डिग्री. यात जरा जास्त भाजलेलं असतं आणि फोड येतात. यावरती उपाय म्हणजे जर फोड फुटलाच तर तो उकळून गार केलेल्या थंड पाण्याने आणि साबणाने स्वच्छ धुवून काढा. जखम बांधून ठेवू नये. जेंटियन वॉयलेट लावावं. ग्रीस किंवा लोणी लावू नये. जर जखमेतून घाण वास येत असेल, पू येत असेल किंवा भाजलेल्या व्यक्तीला ताप येत असेल तर लगेच आरोग्य केंद्रात जाण्याचा सल्ला द्यायचा आहे. त्यानंतर येते ती तिसरी डिग्री म्हणजेच थर्ड डिग्री. यात खोलवर भाजलं जातं. त्वचेचा मोठा भाग जळून आतील मांस दिसू लागतं. यावरती उपाय म्हणजे अशा गंभीर परिस्थितीत जेंटियन वॉयलेट लावून भाजलेल्या भागाभोवती स्वच्छ सुती कापड हलकसं ठेवून आरोग्य केंद्रात लवकरात लवकर पोहोचवा. जर बोटांच्या मध्ये, काखेत किंवा इतर कोणत्याही सांध्याला भाजला असेल तर त्या ठिकाणी वॅसलीन लावलेले कापड बँडेजमध्ये ठेवावं. त्याचं मुख्य कारण म्हणजे जखम बरी होण्याआधीच त्वचा एकमेकावर घासली जाऊ नये हे आहे. तसेच भाजलेल्या जखमा बरे होत असताना बोटं, हात आणि पाय दिवसातून अनेक वेळा ताणायला सांगावे, जेणेकरून ते काम करत राहतील. आता पाहूयात गंभीर भाजलेल्या व्यक्तीची काळजी. भाजलेली जखम शक्य होईल तितकी स्वच्छ ठेवावी. धूळ, घाण आणि माशांपासून तिचं संरक्षण करायचं आहे, अन्यथा संसर्ग होऊन पू, घाण वास आणि ताप येऊ शकतो. अशा संसर्ग झालेल्या जखमांसाठी अँटीबायोटिक्स खाऊन विशेष काळजी घ्यावी लागते. अशा रुग्णाला ए एन एम किंवा जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवा. भाजलेल्या भागावर कधीही ग्रीस, चरबी, जनावरांचे कातडे, कॉफी, झाडपाला किंवा कोणत्याही प्राण्याचे संडास लावू नये, कारण हे अत्यंत धोकादायक आहे. खूप भाजलेला माणूस वेदना, भीती आणि शरीरातील पाणी जखमेतून बाहेर पडत असल्यामुळे शॉकमध्ये जाऊ शकतो. अशा रुग्णाला बरे होईपर्यंत प्रोटीन भरपूर असलेले अन्न आणि भरपूर पाणी प्यायला सांगा. जास्त भाजलं असेल तर रुग्णाने दररोज चार लिटर पाणी किंवा इतर पातळ पदार्थ प्यायला हवेत. खूप जास्त भाजले असेल तर बारा लिटर पाणी प्यायला सांगा. भाजू नये यासाठी आशाताईंनी गावातल्या लोकांना कशी काळजी घ्यावी हे मात्र समजून सांगायचं आहे. यात अनेक गोष्टी येतात, जसं की लहान मुलांना आगीजवळ किंवा गरम वस्तूंजवळ जाऊ देऊ नका. दिवे, काडीपेट्या, चुली, गॅस आणि गरम तवा लहान मुलांना सापडणारच नाहीत अशा ठिकाणी ठेवा. सिंथेटिक कपडे लवकर आग पकडतात आणि शरीराला चिटकतात, त्यामुळं स्वयंपाक करताना साडीचे पदर किंवा कपडे आगीच्या संपर्कात येणार नाहीत याची काळजी घ्यायला सांगा.
काही वेळा महिलांना मुद्दाम चटके दिले जातात किंवा भाजण्याच्या जखमा केल्या जातात. अशा प्रकरणात त्या महिलांना मदत करणाऱ्या संस्था किंवा समुपदेशकांची माहिती तुम्हाला असेल तर ती त्यांना द्या. गरज पडल्यास अशा घटनांमध्ये डॉक्टर कायदेशीर कारवाई करू शकतात. आशाताई, भाजल्याने होणाऱ्या जखमांमध्ये त्वरित आणि योग्य प्रथमोपचार खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या जागरूकतेमुळे आणि मदतीमुळे अनेक लोकांचा जीव वाचू शकतो. योग्य माहिती देऊन, जनजागृती करून आणि आवश्यकतेनुसार आरोग्य केंद्रात पाठवून तुम्ही समाजात मोठे बदल घडवू शकता. चला, एकत्र येऊन या गंभीर जखमांवर योग्य उपचार आणि प्रतिबंधासाठी काम करूयात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru I I care या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.